Ahmednagar या ठिकाणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने हिंदू संत आसाराम बापू यांच्या सुटकेसाठी आणि आरोग्य उपचारांसाठी पॅरोल मंजुरी द्यावी या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आले आहे.
हिंदू धर्माचे संत आसाराम बापू यांनी सनातन धर्माच्या संवर्धनात मोठे योगदान दिले आहे. संत आसाराम बापू यांच्यावर खोटे कारस्थान आणि बनावट तक्रारी करून तुरुंगात पाठवले आहे. हे सर्व भारतीय सनातन धर्माविरुद्धचे षडयंत्र असून आपल्या संतांना तुरुंगात पाठवले आहे. समाजाला ज्ञान देणे आणि समाजाचे प्रबोधन करणे हे आदरणीय आसाराम बापूंचे मोठे योगदान आहे, असे या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती सुरेखा सांगळे, रावसाहेब काळे, दत्ताभाऊ वामन, शिवप्रतिष्ठानचे बापू ठाणगे, वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष साहेबराव पाचारणे, अशोकराव मुळे, बाळासाहेब घाडगे, शिवाजी शेळके, अशोक अळकुटे शिंदे, शारदा घोडके, राजश्री देशमुख, रेश्मा लांडे, जया म्याना, अनिल सर आदी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही सर्व साधक बंधू आणि भगिनी शासन दरबारी आलोत. आदरणीय संत आसारामजी बापू यांना गेली अकरा वर्षे झालं अटक करण्यात आलेली आहे आणि आत्ताच्या वृत्तानुसार दिल्लीवरून जे वृत्त आलं, त्यांना जिथं अटक केली तिथून जे वृत्त आलं ते अतिशय गंभीर आहे आणि मनाला टोचणारं आहे. बापूजींची आत्ता शहाऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान त्यांचं वय आहे आणि अशा काळामध्ये सुद्धा त्यांना मेडिकल ट्रीटमेंटसाठी अडवणूक केली जाते, त्या ऐकून आमच्या भावना तीव्र आहेत. बापूजींबद्दल जर बोललं तर अख्ख्या भारतामध्ये धार्मिक कार्य आपण एका बाजूला ठेवू, पण एक सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या इतका सिंहाचा वाटा दुसऱ्या कुठल्याही संस्थेचा नाही आणि कुठल्याही संतांचा पण नाही आहे. असं असताना एक दूषित दृष्टिकोन ठेवून त्यांना जे डांबलं जातं आहे, म्हणजे तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे म्हणजे अनेक गंभीर गुन्ह्यांवाल्यांना सुद्धा पॅरोलवर सुटका केली जाते, पण आदरणीय पूजनीय संत आसारामजी बापू यांना सोडलं जात नाही. त्यामुळे आमच्या भावना तीव्र आहेत आणि म्हणून आम्ही शासन दरबारी आत्ता निवेदन देऊन आमच्या भावना व्यक्त केल्यात आणि येत्या आठ दहा दिवसात जर काही त्याच्यावरून फरक पडला नाही तर साखळी उपोषण म्हणा की याच्या पुढचंही तीव्र आंदोलन आम्ही सर्व साधक करणार आहोत, अशा निर्धाराने आम्ही आज इथं आलेलो आहोत. आणि देवाकडे प्रार्थना करतो की सद्बुद्धी देवो, या भारत सरकारला देवो, या न्यायव्यवस्थेला देवो की आसारामजी बापूंना पॅरोलवर किमान मेडिकलसाठी तरी सुट्टी लगेच मिळावी, अशी आमची जाहीर मागणी आहे.
आज या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने अ, परमपूज्य संत श्री आसारामजी बापू यांना पॅरोल मिळण्यासाठी तसेच अ, वारकरी संप्रदाय अ, जिल्हाध्यक्ष साहेबराव पाचारणे, अ, शिवराष्ट्र अ, शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष बापू ठाणगे तसेच बाकीचे हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आज येथे संत श्री आसारामजी बापू यांना पॅरोल मिळण्यासाठी शासनाकडे मागणी केलेली आहे. केंद्र सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती. यापुढे नाहीतर आम्ही एक दिवस दहा दिवसानंतर एक दिवस येथे ठिय्या आंदोलन करणार आहोत. तसेच यापुढेही शासनाने जर मागणी मान्य नाही केली तर साखळी उपोषण चालू ठेवणार आहे.
आसाराम बापूंना जी अटक केलेली आहे, आमचं असं म्हणणं आहे की की तुम्ही त्यांना बाकीचं काही असो तुमचं, पण त्यांना सरकारी दरामध्ये सगळे जामीनवर सुटतात, सगळ्याला पी आर सुटतो, तीनशे सातवाला सुटतो, तीनशे दोनवाला सुटतो, गुन्हा कुठला का असाना, पण आमचं असं एकच विनंती आहे की त्यांना कमीत कमी औषध उपचार तरी सरकारने करावा, एवढीच आमची एक संघटनेच्या मध्ये विनंती आहे.
आम्ही सर्व साधक बंधू युवा योग सेवा समिती Ahmednagar तसेच या ठिकाणी युवा सेवा संघ आणि वारकरी संप्रदाय असतील, इतर संकर संप्रदाय असतील, तसेच शिवपरा संघटना आणि एक नगरमधील ज्या संघटना आहेत सर्वांनी मिळून या ठिकाणी राजेंद्र पाटील साहेबांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी एकच आहे की पूज्य संत श्री आसारामजी बापू यांना गेली अकरा वर्षापासून अटक केलेलं आहे आणि कसल्याही प्रकारचा त्यांना या ठिकाणी पॅरोल दिले घेत जात नाही. एक प्रकारचा खूप मोठा अन्याय झालेला आहे, न्यायाच्या ठिकाणी अन्याय होऊ राहिलेला आहे आणि आता तर त्यांची प्रकृती खूप गंभीर असल्या कारणाने त्यांना एक उपचारासाठी तरी सरकारने या ठिकाणी त्यांना विचार करून या ठिकाणी असणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांनी, हिंदुत्ववादी सरकारने विचार करावा.
साधक बापूजींची माझे गुरुदेव आज अकरा वर्षापासून कस्टडीमध्ये आहेत. कोणताही आरोप त्यांच्याबद्दल सिद्ध झालेला नाही आहे. पहिली गोष्ट, जे काही दाखवलं गेलं पत्रकारांनी की बलात्कारांनी आता आहेत, बलात्कारामुळे, ती गोष्ट पहिले खोडून काढली पाहिजे पत्रकारांनी की त्यांच्यावर बलात्काराचा आरोप नाही आहे आणि कोणताही सिद्ध नाही झालेला. पास्को लावला गेलेला आहे, बाकी काही नाही आहे. आणि आता तर ते अशा गंभीर आजारात आहेत की ह्या आजारामध्ये सुद्धा त्यांना अकरा वर्षात एकही दिवसाची बेल नाही दिली किंवा एकही दिवसाचं पॅरोल नाही मिळालं.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून बापूजीचे संलग्न जोडून आहे. पंचवीस वर्ष झाले मी बापूजीच्या सोबत आहे. पंचवीस वर्ष झाले मला दीक्षा घेऊन आणि आश्रमात असला कोणताही प्रकार घडलेला नाही, पण बापूवर हे खोटे आरोप आणि झुटे आरोप लागलेले आहेत आणि याच्यामध्ये बापूजीला म्हणजे खूप मोठं एक षड षडयंत्र घडलेलं आहे बापूजीच्या बाबतीत, आंतरराष्ट्रीय षडयंत्र. आणि याच्याबद्दल आम्ही एवढीच मागणी करतो सरकारला की लवकरात लवकर बापूला रिहाई म्हणजे लवकरात लवकर रिहाई मिळावी आणि बापूजींना बेल द्यावी आणि बापूजीला मेडिकलसाठी औषध औषध उपचारासाठी बापूजी जिथं म्हणतील तिथं त्यांना परवानगी द्यावी.
N T V news Marathi, Ahmednagar.